तीस जून रोजी इंदेवाडी येथे सकाळी दहाच्या दरम्यान महानगरपालिकेचे अधिकारी अनधिकृत मेन लाईनवरील नळ कनेक्शन बंद करण्यासाठी आले असता इंदेवाडी गावातील महिला पुरुष मोठ्या प्रमाणावर जमा होऊन त्यांना विरोध करत होते. जालना तालुका पोलीस ही घटनास्थळी दाखल होऊन ग्रामस्थांमध्ये मध्यस्थी करून वाद मिटवला. सध्या पिण्याचं पाणी मिळत नाही, याच पाईपलाईनवर गावकरी आपली तहान भागवतात. अशात ही कारवाई होत आहे, तरी एक महिना आम्हास वेळ द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली, अशी गावकऱ्यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला बोलताना सांगितले आहे. सरपंच सर्जेराव शिंदे यांनी पुढील काही दिवसात आपल्या इंदेवाडी गावातील पिण्याचे पाणी योजना एका महिन्यात सुरू होईल असे यावेळेस सांगितले. त्यांनीही आपली प्रतिक्रिया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला दिली आहे. तसंच महानगरपालिकेचे संजय राजाळे यांनी आपली प्रतिक्रिया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर्जेराव नारायण शिंदे, सरपंच. तर आमची इथं महापालिकेचे लोक आले होते नळ कनेक्शन तोडण्याकरता. तर आमच्या इथं कुठलाही पाण्याचा सोर्स नसून त्यामुळं आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला एक अ, महिन्याचा टाईम द्यावा, तोपर्यंत आमची जिल्हा परिषदची योजना थोडी अपुरी आहे. अपुरी असल्यामुळं आम्हाला ह्या क कनेक्शनची गरज आहे. त्यांना विनंती केली तर त्यांना आम्हाला एक महिन्याचा वेळ दिलेला आहे. आमची योजना चालू झाल्यानंतर आम्ही स्वतः महापालिकेला स्वतः होऊन सहकार्य करू.
इथं इंदेवाडी येथील हे इलिगल कनेक्शन आहे, हे तोडण्यासाठी आलेलो आहे व हे याच्यावर वाल्व एअर वाल्ववर कनेक्शन देता येत नाही, तरी गावकऱ्यांना कनेक्शन घेतलेलं आहे. हे तोडण्याकरता आम्ही इथं आलेलो आहे, पण सर्व गावकऱ्यांना आम्हाला अडथळा निर्माण केलेला आहे, जेणेकरून ते तोडू देत नाही असं ते म्हणतात.
त्यांनी काही मुदत वगैरे मागितली आहे का?
त्यांना पंधरा दिवसाची व एक महिन्याची मुदत मागितलेली आहे. त्यांना सांगितलं की उद्या ऑफिस व्यवहार करतो आम्ही, ऑफिसमध्ये येतो म्हणून असं सांगण्यात आलेलं आहे.
तुम्ही आता काय कारवाई वगैरे करणार आहात का काय?
कारवाई तर आम्ही करणारच आहे यांच्यावर. पोलीस बंदोबस्त घेऊन आलेलो आहे, पण तरीही गावकरी एकदम जमा झालेले आहे लय मोठे.
काय नाव आपलं?
संजय भावनजी राजाळे.